Bhadgaon नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने मिळवलेल्या दणदणीत विजयानंतर आता शहराच्या विकास कामांना गती देण्यासाठी प्रशासकीय अनुभवी नेतृत्वाकडे महत्वाची जबाबदारी आमदार किशोरआप्पा पाटील यांकडून सोपवण्यात आली आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षपदी रेखाताई प्रदीप मालचे यांच्या निवडीनंतर आता उपनगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष राजेंद्र महादू पाटील यांचे नावावर शिक्कामोर्तब होत त्यांची वर्णी लागली आहे. तर आतापर्यंत पाणीच्या माध्यमातून जनतेची सेवा केली असून पुढेही अविरत सेवा विविध माध्यमातून सुरूच राहील, असे प्रतिपादन नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी आज दिनांक 29 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता त्यांच्या निवासस्थानाहून प्रसिद्धी माध्यमांसमोर केले आहे.
नमस्कार.
नमस्कार.
भडगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या रणधुमाळीत शिवसेनेने नगराध्यक्षांसह नगरसेवकांचा विजयश्री प्राप्त करत एक हाती सत्ता घेतली आहे. ही एक हाती सत्ता येईल असे आपल्याला वाटले होते का? काय सांगाल?
सर्वप्रथम भडगाव मतदार बंधू भगिनीचा आभार मानतो. नगर परिषद या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष आणि सारे आमचे नगरसेवक यांना प्रचंड मताने निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आपले आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील आणि आमचे नवनिर्वाचित नगरसेवक यांच्यावर विश्वास ठेवून जे प्रचंड मतं जनतेने आम्हाला दिले, त्याबद्दल पुन्हा त्यांचे मी आभार मानतो.
ही निवडणूक लढत असताना आप्पांनी निर्धार मेळाव्यातून स्वबळाचा नारा देत दंड थोपटले होते. या दंड थोपटल्यावर आपल्या या निवडणुकीवर काही परिणाम होईल अशी भीती आपल्या नगरसेवकांमध्ये व आपल्या सह आपल्याला वाटत होते?
गेल्या 3 टर्मपासून आमदार किशोरआप्पा पाटील या मतदारसंघाचे नेतृत्व करतायत आणि भाजप संदर्भात त्यांना तिघे वेळेला एक कडू अनुभव आला. प्रत्येक वेळेला भाजपने दगाफाटा केला असा आप्पांच्या मनामध्ये गेल्या अनेक दिवसापासून संशय आणि संशय निर्माण झाला आणि त्यामुळे ह्या लोकांबरोबर निवडणूक लढणं शक्यच नाही असं आप्पांनी ठरवलं आणि म्हणून त्यांनी स्वबळाचा नारा दिला.
या रणधुमाळीत आपण निवडून आलात व काल आप्पांनी निर्णय घेतला की माननीय गुरुंना उपनगराध्यक्ष पदाची संधी दिली गेली पाहिजे. यावर आप्पांनी एक मोठा मास्टर स्ट्रोक मारला, यावर काय सांगाल?
प्रचंड मोठं बहुमत ह्या नगरपालिकेमध्ये आपण विश्वास टाकून जनतेने दिलं आणि मग नगराध्यक्षची जागा राखीव असल्यामुळे आणि नगराध्यक्ष आमचे नौके असल्यामुळे एक अनुभवी नेतृत्व म्हणून गेल्या अनेक दिवसामध्ये केलेल्या आमच्या विकास कामाच्या भरोश्यावर आपण असं वाटलं की आपण एक अनुभवी माणसाला हे आमचे सारे नौक्या नगरसेवक दिलं पाहिजे आणि म्हणून आपण ती घोषणा केली. आपण जो विश्वास दाखवला त्याला तळा जाणार नाही या पद्धतीने आम्ही आमच्या टीमच्या बरोबर आम्ही काम करणार आहोत.
लवकरच या कार्यक्रमा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व नगरसेवकांचा एक कार्यक्रम होणार आहे. त्यात आपण नगर परिषद जाऊन तिथे सत्तेवर बसणार आहात. तर या पुढचं आपलं ध्येय धोरण काय असतील?
गेल्या 5 वर्षापासून भडगाव ह्या नगरपालिकेवर प्रशासक राज चालू आहे आणि प्रशासक काळामध्ये जनतेचे अनेक प्रश्न प्रलंबित पडलेले आहेत आणि मग ते पाण्यासंदर्भात असतील, गटरी स्वच्छतेच्या बाबतीत असतील, कारण नगराध्यक्ष असताना मी त्या काळामध्ये रोज सफाई, रोज कचरा उचलणे, पाणी देखील एक 3-4 दिवसावर देण्याचं काम आपण त्या काळामध्ये केलं होतं आणि त्यामुळे सारी जनता त्या काळात खुश होती. आणि गेल्या 5 वर्षामध्ये प्रशासक काळ असल्यामुळे पुन्हा अनेक समस्या शहरामध्ये निर्माण झाल्या आहेत आणि ते सुरळीत करण्याचं काम आता मला ह्या येणाऱ्या काळामध्ये घ्यावं लागेल. ते काम आम्हाला मार्गी लावावं लागेल. यासोबतच आमचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही या पुढील काळामध्ये मग त्या विविध विकास कामाच्या बाबतीत असेल, कारण सरकार आपलं असल्यामुळे, आमदार आपले असल्यामुळे आम्ही ह्या गावातल्या साऱ्या समस्या मार्गी लावू असा आमचा विश्वास आहे. त्यांच्या माध्यमातून भडगावकरांचा विश्वास आम्ही नक्कीच जिंकू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.